मराठा आंदोलनाचं भगवं वादळ आता नवी मुंबईत पोहोचलंय. वाशीत जरांगे पाटलांनी मोर्चा रोखला असला तरी पूर्वनियोजनानुसार मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक आझाद मैदानात जमा झालेत. तिथे हजारोंच्या संख्येने आलेल्या मोर्चेकऱ्यांसाठी जेवणाची आणि पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. 250 ते 300 ट्रक भरून जेवणाचं नियोजन आणि तेवढ्याच पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा तिथे करण्यात आली आहे. खिचडी, चटणी भाकरी आणि पिठलं भाकरी अशा पदार्थांची जेवणासाठी सुविधा केली गेली आहे. ही जेवणाची आणि पाण्याची सुविधा मोर्चेकऱ्यांनी नियोजन करून केली आहे.
आजचं जे आपलं मराठ्याचं जनसागर आलेलं आहे, त्या जनसागराचं नियोजन करण्यासाठी जवळपास महामुंबईमधून 20,000 स्वयंसेवक आहेत आणि आम्हाला आंदोलन काय नवीन आहेत, मराठ्यांची अनेक आंदोलनं झालेली आहेत, शिस्तप्रिय पद्धतीने आंदोलनं झालेली आहेत आणि अनेक आंदोलनाचा नियोजन करण्याचा अनुभव आमच्या सगळ्या टीमला आहे. तर
आज नेमकं काय आयोजन करण्यात आलं आहे? अनेक मोठ्या संख्येने इथे मराठा बांधव उपस्थित झाले आहेत, त्यांना खाण्यापिण्याची सोय आपण केली आहे. काय नेमके सांगाल, कशाबद्दल, कशा प्रकारे करण्यात आली आहे?
इथे आता 20,000 स्वयंसेवक आलेल्या या जनसागरास त्यांचं नियोजन करण्यासाठी सज्ज आहे आणि तुम्ही आता बघू शकता की जेवणाचे अनेक टेम्पो महामुंबई मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक विभागातून घरी बनवलेल्या आमच्या भगिनींनी सकाळी 4 वाजता 5 वाजता उठून अनेक भगिनींनी आपल्या भाकऱ्या तापलेल्या आहेत आणि जेवण प्रशासनाने इथं कोणतंही नियोजन केलेलं नाही आहे, पण येथील महामुंबईमधील मराठा बांधवांनी सर्व आलेल्या आंदोलकांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने जेवणाचं नियोजन सुरू आहे.
किती किती टेम्पो भरून आणला आहे, नेमकं किती लोकांसाठी आहे, काय आहे, याच्याबद्दल काय सांगाल सर?
इथे जवळपास 250-300 टेम्पो जेवण इथं भरून आलेलं आहे. जेवढ्या लाखोचा जनसमुदाय आलेला आहे, एकही मराठा बांधव इथे महामुंबईमध्ये आला आंदोलनासाठी, लाखोच्या संख्येने इथं महामराठा आंदोलन करण्यासाठी महामुंबईमध्ये आलेले आहेत आणि एकही बांधव उपाशी राहणार नाही याची आम्ही सगळं खात्री काळजी घेतलेली आहे आणि जेवणाचं वाटप इथं सुरू आहे. एकही बांधव जेवणा वाचून राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेतलेली आहे.
कधीपासून सुरू केलं आहे जेवणाचा वेळा, नेमकं कशा प्रकारचं आहे?
जेवण आम्ही आता 12 वाजल्यापासून सुरू केलेले आहे आणि आता 2 तास झाले, पण गर्दी काय संपत नाहीये, पण आमचे स्वयंसेवक सुद्धा थकत नाहीये. स्वयंसेवक सुद्धा स्वपूर्तीने उत्सुकतेने काम करतात आहे आणि येणाऱ्या प्रत्येक आंदोलकाची आम्ही भूक भागवल्याशिवाय राहणार नाही.
सर शेवटला आपली प्रमुख मागणी काय असणार आहे? सर्व खाऊन पिऊन, परंतु आरक्षणाचा तोडगा कुठेतरी निघाला पाहिजे, याकडे लक्ष असणारच का?
आमचं या आंदोलनाचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील करतात आहे आणि संपूर्णपणे सकल मराठा समाज हे मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि मराठा आरक्षणाची मागणी सर्वश्रुत आहे. आमच्या मागण्या पण सर्व सरकारला सरकार पुढे ठेवलेल्या आहेत, तरी आता हे आंदोलन करण्यासाठी या सरकारने भाग पाडलेले आहे आणि लाखोच्या जनसंख्येने इथे समुदाय आलेला आहे. मराठा आरक्षण आमची ही मुख्य मागणी.